स्वच्छता अभियानला 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल kalyan पूर्वेच्या आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांनी स्वच्छता अभियानचे स्वच्छादूत आणि पूर्ण टीमचे घरी बोलावून सन्मान केला. यावेळी स्वच्छता अभियानच्या माध्यमातून शहर स्वच्छता आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी सातत्याने कार्य करणाऱ्या संयोजक व स्वच्छता दूतांचे आमदार सुलभाताई गायकवाड यांनी विशेष कौतुक केले. स्वच्छता अभियान हे केवळ उपक्रम न राहता नागरिकांच्या जीवनशैलीचा भाग बनत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सर्वांनी आपले मत व्यक्त केले. आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या निवासस्थानी आयोजित या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांसह स्वच्छता अभियानचे संयोजक मृत्युंजय शुक्ला, क्रांती दिनेश वर्मा, जगन्नाथ नेहरकर, लल्लन कनोजिया, वंदना मोरे, सविता देशमुख, शैला वाणी, अंजू शुक्ला, कपिल त्रिपाठी, अंजू सिंग इत्यादी मान्यवरांसह अनेक स्वच्छता दूत उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी आमदार सुलभाताई गायकवाड यांचे आभार मानले. प्राची साळवे, janshakti, kalyan.